Amravati जिल्ह्यातल्या Chandur Railway येथील प्रसिद्ध असलेले हेमाडपंथी चंद्रभागेश्वर देवस्थान महादेव घाट येथील मंदिरामध्ये अकरा मार्च रोजी पार पडलेला महाशिवरात्री यात्रा महोत्सव कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे रद्द करण्यात आला होता. त्यामुळे मंदिरामध्ये अगदी साध्या पद्धतीने हा महोत्सव साजरा करण्यात आला. मंदिर परिसरामध्ये गुरुवारी पूर्णतः शुकशुकाट बघायला मिळाला. चारशे वर्षापूर्वींचा इतिहास असलेले हेमाद्री पंडित यांनी बांधलेले चंद्रभागेश्वर नदीच्या काठावर वसलेले महादेव मंदिर हे प्रसिद्ध असे मोठे यात्रेचे ठिकाण आहे. दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येत असतो. मात्र यावर्षी कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे अकरा मार्च रोजी मंदिरामध्ये होणारा महाशिवरात्री महोत्सव हा रद्द करण्यात आला होता. मागील बेचाळीस वर्षांपासून महाशिवरात्री महोत्सव व यात्रेची परंपरा यावर्षी खंडित झाली. कोरोना रोगाच्या संसर्गामुळे चंद्रभागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोठेकर, विश्वस्त सुनील अग्रवाल, कैलास गिरोळकर, नगरसेवक बच्चू वांद्रे, निलेश गुल्हाने आदींची उपस्थिती होती.
नुसार शासनाने दिलेल्या नियमावलीत आम्ही दोन वर्षापासून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात इथे होत होता आणि या दोन वर्षापासून आपण हा कार्यक्रम टोटली रद्द केलेला आहे. आणि याच्यामध्ये एक नियमावली जी आहे की एक पाच लोकांच्या उपस्थितीमध्ये चंद्रभागेश्वर देवस्थानामध्ये दरवर्षीप्रमाणे एक महाराज आणि आम्ही पाच लोक तो कार्यक्रम संपन्न करत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना आम्ही एक शासनाच्या नियमावलीचं एक पालन करावं प्रत्येकाने आणि कोरोना महामारीला दूर केलं पाहिजे. प्रत्येकाने डिस्टन्स करून आम्ही मंदिरात ते दर्शनाची एक सोय शासनाच्या नियमाने केलेली आहे. तरी आम्ही या वर्षी कुठल्याच प्रकारचा कार्यक्रम न घेता एक मोठ्या प्रमाणात इथं महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो, एक मोठी जत्रा भरत असतो, त्या जत्रेला एक खूप मोठं स्वरूप असतो अमरावती चांदूर तालुक्यामध्ये आणि दूरदूरून लोक येतात. यावर्षी कुठल्याच प्रकारचा कार्यक्रम न घेता आम्ही छोट्या आपल्या एक पाच लोकांच्या सदस्य कमिटी आमची एक विश्वस्त मंडळी आहे आणि एक महाराज बोलावून देवाची पूजा करून परमेश्वराची पूजा करून ती आम्ही पालन करून हे हा कार्यक्रम संपन्न कर करीत आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.